नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता हे आपले पंचगंगा सुपर गौरव ही वांग्याची रोप आहेत. तर आपण हे आपल्या फार्ममध्ये लागण केलेली आहे. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही आपल्या शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलवरती जाऊन बघू शकता. एकदम कमी खर्चामध्ये आपण नियोजन केलेलं आहे वांगी लागवडचं. तर तुम्ही कशा पद्धतीने करता कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर हे बघा कशा पद्धतीने आपण इथं रोपं लागण केलेले आहेत. तुम्ही आपल्या शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलवरती जाऊन संपूर्ण व्हिडिओ पाहू शकता आणि व्हिडिओ आवडला असेल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.